शहर उत्तरमधील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष निशांत सावळे हे शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला आणखी एक हादरा बसण्याची शक्यता असून शहर उत्तरमधील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष निशांत सावळे हे शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याच्या हालचाली सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांनी आपल्या सहकारी नगरसेवकांसमवेत पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आणि आता शहर उत्तरमधील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातील युवक भाजपच्या वाटेवर आहेत. दरम्यान हा प्रवेश झाल्यास शहर उत्तरमधील भाजप आणखी मजबूत होणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे यांच्या शहर आणि मतदारसंघ विकासाच्या कामाच्या पद्धतीमुळं सध्या युवकांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रेज असून अन्य पक्षातील अनेक युवक भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. येणाऱ्या काही दिवसात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे विद्यार्थी अध्यक्ष निशांत सावळे हे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगोदर आणखी काय काय घडामोडी घडणार हे पाहावं लागणार आहे.